ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
श्री महागणपती आशीर्वाद कृपा प्रसाद प्राप्त्यर्थं तथा च श्री सिद्धिविनायक महागणपती सकल भक्तजनानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं सकल इच्छित मनोरथ कामना सिद्ध्यर्थं अद्यतिथि ब्राह्मणद्वारा महागणपती पूजन अहं करिष्ये. आदौ देवीला.
श्रींच्या आगमनामुळे सर्वत्र गणेशमय चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सवात श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आल्या. गणेश भक्त ठिकठिकाणी नतमस्तक होऊन आपल्या लाडक्या गणरायाचे दर्शन घेत आहेत. श्री गणरायाची मंदिरे देखील गणेश भक्तांच्या गर्दीने फुलून गेली आहेत. गणेश चतुर्थी निमित्ताने गणेश भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले.
मुंबई प्रभादेवी येथील जागृत व प्रसिद्ध सिद्धिविनायक देवस्थानामध्ये असंख्य भाविकांनी दर्शन घेतले. गणेश चतुर्थी निमित्ताने प्रसिद्ध निवेदिका तेजस्विनी मुंडले हिने श्री सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आमदार सदानंद सरवणकर यांच्याशी संवाद साधला. आमदार सदानंद सरवणकर यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत मनमुराद संवाद साधला. पाहूया ही खास मुलाखत नंबर वन Nirdhar news चॅनलमध्ये.
नमस्कार प्रेक्षक हो, गणेशोत्सव विशेष भागात मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. गणेशोत्सवाच्या श्री सिद्धिविनायक न्यासातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि माझ्यासोबत आहेत श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष श्री सदा सरवणकर साहेब. साहेब नमस्कार, मनपूर्वक स्वागत आणि गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, जाणून घ्यायचंय गणपती आणि तुमचं नातं कसं आहे याविषयी, कारण लहानपणापासून आपण गणपतीशी जोडलेलो असतो, त्याविषयी थोडंसं तुमचं नातं कसं आहे?
अ, गणपतीचं नातं हे अतिशय जिव्हाळ्याचं. अ, खरं आमची राजकीय जीवनाची सुरुवात प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांनीच झाली. बरेच वर्ष मी त्या मंडळाचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतरच अ, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. खरं सुरुवातच गणेशोत्सव मंडळाने झाली आणि म्हणून मला असं वाटतं की आपलं सुरुवातीचं जे गणेशाचं नाव घेऊन आपण सगळ्या गोष्टींची सुरुवात करतो, आम्ही आमच्या राजकीय जीवनाची सुरुवातसुद्धा प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या कार्याने आम्ही केली.
हं. हो. हो, आणि तोच अ, बाप्पा आज यशदायी ठरलेला आहे आणि त्याविषयी जाणून घ्यायचं आहे, आज श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाच्या अध्यक्ष या पदावर तुम्ही आरूढ झालेला आहात, तर ते पद जेव्हा तुम्हाला मिळालं तेव्हा ती भावना कशी होती?
निश्चित खूप आनंद वाटला. साधारणतः पंधरा वर्ष नगरसेवक, पंधरा वर्ष आमदार राहिल्यानंतर बरीच लोक मंत्रिमंडळात काही मिळावं म्हणून प्रयत्न करतात, पण माझी पहिल्यापासूनची इच्छा होती की गणेश जे सिद्धिविनायकाचं आराध्य दैवत आपल्या विभागात आहे त्याची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळावी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादामुळे ती संधी उपलब्ध झाली आणि जे सिद्धिविनायकाचे आणि गणेशाचे गणेश भक्त आहेत त्यांची सेवा करण्याची अमोल आणि अतिशय मोठी अशी संधी मला प्राप्त झाली.
हं. हो. हं. हं. हां. हं.
त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आहे.
हो. आता तुम्ही अध्यक्षपदावर अ, आल्यापासून काय नवीन योजना किंवा काय सेवा तुम्ही आपल्या भक्तांसाठी देणार आहात त्याविषयी थोडंसं सांगा.
निश्चित सिद्धिविनायक हे अखंड हिंदूंचं एक आराध्य दैवत.
हं.
या मंदिरामध्ये भक्तांची निश्चित आजपर्यंत गैरसोय आहे हे दिसतंय आपल्याला. लाखो भक्त येत आहेत, रांकेत उभं राहायला जागा नाही, त्यांना पिण्याची व्यवस्था नाही, इतर कुठल्याही व्यवस्था या या ठिकाणी उपलब्ध आजपर्यंत झालेल्या नाही.
हं, हं. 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 हं, हं.
आणि त्यामुळे हा सगळा प्रयत्न आहे की या आलेल्या गणेश भक्तांना चांगल्यात चांगली सेवा ही उपलब्ध करून द्यावी.
हं.
आणि त्यासाठी मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे विनंती केली की या सगळ्या सुविधांसाठी निधी उपलब्ध करून दिला.
हं. हं, हं.
मी पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार व्यक्त करून करीन. इतिहासात एवढी मोठी रक्कम म्हणजे जवळजवळ पाचशे कोटी रुपये हे शासनाच्या आदेशानुसार या भक्तांच्या सुविधांसाठी देण्यात आले.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मला असं वाटतं भविष्यात ज्या अपुऱ्या आपल्याला वाटत आहेत भक्तांसाठी ज्या सुविधा त्या पूर्ण होतील आणि एक जगातलं सर्वोत्कृष्ट सुविधाने युक्त असं आणि अर्थात सिद्धिविनायक हे दैवतच असं आहे, ते नवसाला पावतं आहे.
हं. हं. हां. हां.
त्यामुळे जे भक्तगण येतात त्यांना विश्वास येतो की भविष्यात आपली काही अडचण होणार नाही किंवा गैरसोय होणार नाही, याची पूर्ण काळजी आम्ही घेऊ.
हं. हं. अ, साहेब, अ, सिद्धिविनायक मंदिर न्यासातर्फे इथे अ, खूप आरोग्य सेवा देखील पुरवल्या जातात. तर आरोग्य सेवांविषयी बाहेरच्या म्हणजे महाराष्ट्राबाहेरच्या लोकांना जास्ती माहिती आहे, पण म्हणजे मध्य प्रदेश असू दे, गुजरात असू दे, बंगाल असू दे, पण आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना त्याबद्दल माहिती नाही आहे. तर त्या आरोग्य सेवांविषयी थोडीशी माहिती द्यावी.
न्यासाच्या वतीने जे गरीब रुग्ण असतात, गरजू रुग्ण असतात, या रुग्णांची शस्त्रक्रिया जर होणार असेल तर त्या शस्त्रक्रियेसाठी साधारणतः पंचवीस हजार रुपये ही मदत केली जाते.
हं. हं. हं, हं.
साधारणतः दररोज पाचशे ते आठशे रुग्णांना संपूर्ण महाराष्ट्रातील मदत केली जाते.
हं, हं. हं.
ही र मदत वाढवावी अशा प्रकारची भावना एकनाथजी शिंदे साहेबांची आहे.
हं, हं.
जे पंचवीस हजार देतोय ते पण पन्नास हजार द्यावेत अशा प्रकारचा त्यांचा त्यांचाही इच्छा आहे.
हं.
मला असं वाटतं ही मदत आपण म्हणतो ते खरं आहे, मुंबईपेक्षा महाराष्ट्रातल्या इतर भागातनं खूप मोठ्या प्रमाणात लोकं येतात. अर्थात तिकडे गरिबी आहे, रुग्णांवरती उपचार करण्यासाठी आवश्यक ती निधी आणि सेवा ही तशी देणारी हॉस्पिटल्स नाहीत आणि त्यामुळे ऑनलाईन ही सगळी व्यवस्था आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रभरातून लोकं इथे येतात.
हं, हं. हं, हं.
आम्ही जातपात, धर्म, पंथ, पक्ष काही न बघता जो रुग्ण आहे तो आपला आहे आणि त्या भावनेने सिद्धिविनायक न्यासाच्या वतीने मदत केली जाते.
हं, हं.
अनेक सुविधा त्यानंतरही आहेत. आता या ठिकाणी डोळ्याचं शिबिर, काही हार्टवरती तपासणी करण्याचं, त्यानंतर डायलिसिस सेंटर विविध भागात सुरू केलेले आहेत.
हं. हं, हं.
एक काळाची गरज म्हणून ह्या सगळ्या सेवा सिद्धिविनायक न्यासाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आहेत.
हं.
एक आनंदाची गोष्ट अशी की बाजूलाच एक सात मजली रुग्णालय हे तयार होतं आहे.
हं. वाह!
काही दिवसातच त्या रुग्णालयाचं सुद्धा व लोकार्पण होईल आणि सिद्धिविनायक न्यासाच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना अत्यावश्यक अशी सर्व सेवा त्या रुग्णालयाच्या माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे.
वाह! हं.
सिद्धिविनायक त्या बाबतीत मला असं वाटतं आहे की सक्षम आहे हे सगळं करण्यासाठी, त्यांच्या इच्छेने सगळी सेवा पूर्ण होईल.
सहकार्य. हो. आपण महाराष्ट्राबद्दल बोललो, आता अ, भारताबद्दल बोलूया. भारत आता लवकरच महासत्तेकडे आपलं वाटचाल करत आहे. तर भारतासाठी तुम्ही काय मनोकामना करणार सिद्धिविनायकाच्या चरणी?
आम्ही रोजच ही प्रार्थना सिद्धिविनायकाच्या चरणी करतो, आपला देश हा सुदृढ आणि सक्षम बनव.
हां.
देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आज जगभरात आपल्या देशाची कीर्ती पोचवत आहेत आणि त्याला बळ प्राप्त हो त्यांना आणि जगभरात आपला भारताचा डंका पिटो आणि आपल्या सर्व भारतीयांना स्वाभिमान वाटेल अशा प्रकारचं नावलौकिक ह्या देशाचं हो, अशा प्रकारची आम्ही सिद्धिविनायकाकडे प्रार्थना करतो.
हं. वाह! हो. आणि समाजोपयोगी काम करण्यासाठी तुमचं नाव पहिल्यांदा घेतलं जातं, अग्रेसर आहात. तर तुम्हालाही उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभू दे ही सिद्धिविनायकाचरणी प्रार्थना व्यक्त करते आणि आपला निरोप घेते.
धन्यवाद.
धन्यवाद.